Rahaupdatenews.
चाळीसगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील प्रथमच असा सोहळा. रांजणगाव येथील प्रगतशील शेतकरी संतोष भीमसिंग परदेशी यांची सुकन्या तसेच विकास सोसायटी माजी चेअरमन भिकन रामचंद्र परदेशी यांची नात चिरंजीविनी सौभाग्य कांक्षिणी प्रिया हिचा विवाह सोहळा फौजदार गार्डन, कोतगाव चौफुली इथं पार पडला. गंगापूर, जिल्हा संभाजीनगर येथील व्यावसायिक देवीसिंग ठाकूर यांचे चिरंजीव चेतन ठाकूर यांच्यासोबत हा विवाह सोहळा मोठ्या थाटात व उत्साहात पार पडला. या लग्नानंतर दुपारी तीन वाजता नवरदेवानं आपल्या पत्नीला सरप्राईज देत चक्क हेलिकॉप्टरमधून आपल्या नववधूला आपल्या गावाला गंगापूर, तालुका संभाजीनगर इथं घेऊन गेले. गावात प्रथमच एक असा अनोखा सोहळा पार पडला. यावेळी समस्त रांजणगावकर आपल्या गावच्या मुलीला सोडवायला हेलिपॅडवर उपस्थित होते. यावेळी गावच्या वतीनं या नऊ दाम्पत्यांचा सत्कार सरपंच प्रमोद चव्हाण तसेच माजी सरपंच जिभाऊ आदार पाटील यांच्यासह रावणवाग उपसरपंच अनिल पाटील, ग्रामपंचायत सदस्य शालिक मोरे, नजीर पठाण, भिकन परदेशी, वधूपिता संतोष परदेशी, कैलास परदेशी, बाबूसिंग ठाकूर, विजय परदेशी या सर्वांच्या हस्ते करण्यात आला. या नऊ दाम्पत्याला त्यांच्या वैवाहिक जीवनासाठी सर्व रांजणगावकर ग्रामस्थांच्या वतीनं मनःपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.